आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी सैनिकी शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी, विनयनगर, नवे पारगाव, तालुका हातकणंगले या कोल्हापूर जिल्ह्यातील शासनमान्य प्राप्त एकमेव सैनिकी शाळा असून आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त शाळेत योग दिन मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम आर्ट ऑफ लिव्हिंगच्या शिक्षिका स्वाती कोतितकर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार, प्राणायाम व विविध योगासने केलीत. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थनेने झाली. शाळेचे कमांडंट कर्नल RB Patil व प्राचार्य CS राजे यांनी योगाचे महत्त्व समजावून सांगून नियमित योग साधनेमुळे शरीर निरोगी व प्रसन्न राहते हे सांगितले. कार्यक्रमाची प्रस्तावना व आभार शाळेतील NCC प्रमुख RS Patil यांनी केले. सदर कार्यक्रमावेळी शाळेतील कमांडंट कर्नल RB Patil, प्राचार्य CS राजे, योग शिक्षिका सौ स्वाती कोतितकर तसेच शिक्षक, शिक्षकेतर व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी जगदीश शिर्के.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.